नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Chikhalhol आणि साळशिंगे पंचक्रोशीतील जनतेचे लाडके फॅमिली डॉक्टर, निष्णात वैद्यक तज्ज्ञ आणि अजातशत्रू व्यक्तिमत्व असलेले कैलासवासी डॉक्टर सुनील जालिंदर माळी यांचं प्रदीर्घ आजारानंतर अकाली निधन झाल्याची अत्यंत दुःखद आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. डॉक्टर माळी हे केवळ एक डॉक्टर नव्हते, तर समाजासाठी देवदूत होते. कोरोना काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी रुग्णांची सेवा केली. संकटाच्या काळात लोकांना धीर देणे, निस्वार्थपणे त्यांच्याशी संवाद साधणे, त्यांच्या आजाराविषयी समजावून सांगणे आणि नेहमीच निश्चिंत राहा, तुम्हाला काहीही झालेलं नाही अशा शब्दांनी मानसिक आधार देणे हे त्यांचं वैशिष्ट्य. त्यांच्या निधनाने साळशिंगे चिखलहोळसह पंचक्रोशीतील लोकांवर शोककळा पसरली असून प्रत्येकाच्या मनातून एकच उद्गार उमटत आहे, असा देवमाणूस हरपला. कैलासवासी डॉक्टर सुनील माळी यांच्या जाण्याने वैद्यकीय सेवेसोबतच माणुसकीचे एक तेजस्वी पर्व संपुष्टात आले. त्यांच्या पश्चात कुटुंबियासह संपूर्ण समाजावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या पश्चात आई प्रभावती जालिंदर माळी, पत्नी अनिता सुनील माळी, मुलगी समृद्धी सुनील माळी, मुलगा समर्थ सुनील माळी, भाऊ डॉक्टर अशोक जालिंदर माळी, भावजय वंदना अशोक माळी असा परिवार आहे. रक्षा विसर्जन सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता चिखलहोळ चितळी रोड, माळी वस्ती क्रमांक दोन येथे होणार आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.